नाशिकमध्ये प्रहार जनशक्ती पक्ष व दिव्यांग क्रांती संघटनेचं चक्काजाम आंदोलन प्रहार दिव्यांग क्रांती संघटना व प्रहार जनशक्ती पक्षाच्या संयुक्त विद्यमाने आज सकाळी साडेनऊ ना वाजता नाशिकमधील सीपीएस येथे भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं शेतकरी शेतमजूर दिव्यांग वंचित कष्टकरी विधवा मेंढपाळ मच्छीमार व कामगार बांधवांचे विविध प्रलंबित प्रश्न आणि हक्कासाठी हे आंदोलन करण्यात आले या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते दिव्यांगनात दरमहा सहा हजार रुपये पेन्शन मिळावे कर्जमाफीची अंमलबजावणी व्हावी अशा मागण्यांसाठी हे आंदोलन उभं राहिलं होतं प्रहार पक्षप्रमुख बच्चू कडू यांनी सात दिवस आमरण उपोषण आणि दीडशे किलोमीटरची पायी यात्रा करून शासनाचं लक्ष वेधलं होतं तरी सरकारकडून ठोस पावले उचलली गेली नसल्याने अखेर रस्त्यावर उतरून संघर्षाचा मार्ग स्वीकारण्यात आला प्रहार नाशिक जिल्हा प्रमुख अनिल भडांगे यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर निशाणा साधत त्वरित राजीनामा देण्याची मागणी केली शासनाच्या दुर्लक्षामुळे सामान्य व दिव्यांग जनतेवर अन्याय होत असून हे आंदोलन केवळ सुरुवात आहे पुढील काळात अधिक तीव्र लढा उभारण्याचा इशाराही त्यांनी दिला यावेळी प्रहार जिल्हा प्रमुख अनिल भडांगे यांनी अधिक माहिती दिली आहे

રાજીનામા એકીખી એકજે એક ના हो आपण आंदोलन करताय त्रास रोखू केला पोलिसांनी आपल्याला ताब्यात घेतले खर तर सातत्याने बच्ची पडत आहेत कर्जमाफीसाठी आणि दिव्यांग सहा हजार पेन्शन मिळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करत आहे त्यांनी सात दिवस आमरण उपोषण केलं सात दिवस त्यांनी दीडशे किलोमीटर पायी यात्रा काढली मात्र हे फडणवीस सरकार हे त्रिकूट ह्या मागण्यांना दाद देत नाहीये म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रावर आम्ही प्रार देऊ शकतो पक्ष प्रार दिव्यांग क्रांती संघटनेच्या रस्ता रोखा केला आहे सर्वात महत्वाचं आहे की जे आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहे जे तर आपल्या नाशिकचेच आहे यांना लाज वाटायला पाहिजे सभागृहामध्ये हे रम्मी खेळतात इथं शेतकरी दर दो, दोळी म्हणजे दो, रोज दोन शेतकरी हत्या कर, करत आत्महत्या करत मात्र या कृषी मंत्र्याला त्याच्याशी काही दोन्ही घेणं पडलेलं नाही आमची मागणी या कृषी मंत्री माणिकराव कोकाट्याने आजच्या राजीनामा द्यावा सरकारला आमची मागणी आहे दुसरी गोष्ट सातबारा शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा कोरा करा कोरा करा फडणवीस साहेब मध्ये निवडून यायच्या अगोदर तीन मी बोलले मात्र आता ते त्यांचे जे शब्द विसरून गेलेले आहे सात बारा कोरा झाला पाहिजे आणि दिव्यांग असा जर तो पेन्शन मिळाली पाहिजे यासाठी आम्ही रस्ता रोको करतो नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक